नमस्कार मंडळी, Krishvi's vlog या आपल्या चॅनलमध्ये आपणा सर्वांचं अगदी मनापासून स्वागत आहे. कधीकधी असं वाटतं की आपण 60 वर्षांपेक्षा जास्त वयाचे आहोत आणि आजारपणसुद्धा आपल्याला सुरू झालेला आहे. सकाळी उठल्यावर आपल्या शरीराला जडपणा जाणवतो, आपल्या पायांमध्ये ऊर्जा राहत नाही आणि आपलं पोट सैल आणि खूप जड आहे असं आपल्या मनाला वाटत असतं आणि त्याचबरोबर आपल्या मनाची कोणीतरी बॅटरी काढून घेतली आहे असं सुद्धा वाटतं. तर हे असं का होतं? तुमच्या आजूबाजूला कोणीतरी याबद्दल तक्रार करताना सुद्धा तुम्हाला आढळेल. शरीर पूर्वीसारखं राहिलेलं नाही, दर आठवड्याला काहीतरी नवीन समस्या येते आणि आता औषध हेच जीवन आहे. पण हे घडणं खरंच आवश्यक आहे का? तर नाही. विश्वास ठेवा किंवा नका ठेवू, फक्त सकाळचे 4 नियम, हो फक्त 4 सवयी तुमच्या आयुष्यामध्ये असा बदल आणू शकतात की महागडी औषधं देखील आणू शकणार नाहीत. आणि मनोरंजक गोष्ट म्हणजे या सवयी सोप्या आणि नैसर्गिक आहेत आणि त्या तुम्हाला 1 रुपयाही खर्च करायला लावणार नाहीयेत. तर बघा, खूप कमी लोकांना हे माहीत आहे. जरी त्यांना माहीत असेल तरीसुद्धा खूप कमी लोक ते स्वीकारतात. पण ज्यांनी ते स्वीकारलं आहे त्यांच्यासाठी 60 वर्षांचं वय फक्त एक आकडा बनून राहिलेला आहे. चला तर मग आपण आपलं जीवन पुन्हा निरोगी, मजबूत आणि हास्यपूर्ण बनवण्यासाठी हा प्रवास सुरू करूया. पहिली गोष्ट म्हणजे आपण सर्वांनी स्वीकारलेलं सर्वात मोठं खोटं, वय वाढलं तर आजार हे नक्कीच येतील. ही गोष्ट अर्धी खरी आहे आणि अर्धी खोटी आहे. सत्य गोष्ट ही आहे की वयानुसार शरीराची ताकद कमी होऊ शकते, पण खोटी गोष्ट ही आहे की ते दुरुस्त करता येत नाही. आता लक्षात घ्या, सकाळी उठताच तुम्ही प्रथम काय करता? तुम्ही तुमचा मोबाईल उचलता, व्हॉट्सअप उघडता की चहाच्या हव्यासापोटी तुम्ही थेट स्वयंपाकघरामध्ये धाव घेता? जर हो, तर मला माफ करा, तुम्ही सकाळची सर्वात मोठी चूक करत आहात. सकाळी उठताच तुम्हाला पाळायचा पहिला नियम म्हणजे रिकाम्या पोटी काहीही न खाता आणि इतर कोणत्याही गोष्टीची काळजी न करता कोमट पाणी पिणं. आता तुम्ही असा विचार करत असाल की ही खूप जुनी गोष्ट आहे, प्रत्येकजण म्हणतो की याचा काहीच फरक पडत नाही. ही सर्वात प्राथमिक मिथक आहे. जेव्हा तुम्ही ते फक्त एक काम म्हणून करता तेव्हाच फरक पडत नाही, पण जर तुम्ही तुमच्या दैनंदिन दिनचर्येचा नियम बनवला तर फरक इतका होईल की तो आरशात आणि रक्ताच्या अहवालात सुद्धा दिसेल. सकाळी लवकर कोमट पाणी पिल्यानं काय होतं? सर्वप्रथम तुमचं पोट स्वच्छ होतं. तुमचे आतडे रात्रभर तुमच्या शरीरातील घाण स्वच्छ करतात आणि सकाळी कोमट पाणी पिताच ही सर्व घाण बाहेर येते. यामुळे बद्धकोष्ठता, गॅस, आम्लता आणि विषारी पदार्थ यासारख्या समस्या कमी होतात. स्वच्छ पोट म्हणजे स्वच्छ मन आणि स्वच्छ मन म्हणजे ऊर्जा आणि उत्साह. दुसरं म्हणजे कोमट पाणी रक्ताभिसरण गतिमान करतं. यामुळे तुमच्या पायांमध्ये मुंग्या येणं, सुन्नपणा किंवा मग अशक्तपणा यासारख्या समस्या हळूहळू दूर होतात. आणि ज्यांना असं वाटतं की थंड पाणी पिल्यानं शरीर थंड होतं, तर हे चुकीचं आहे. थंड पाणी तुमच्या स्नायूंना आकुंचन करतं. वृद्धांसाठी त्याचा थेट सांधेदुखी आणि स्नायूंच्या सुजेवरती परिणाम होतो. आता कोमट पाणी पितानाही लोक जी एक छोटीशी चूक करतात ती म्हणजे त्याच्यामध्ये लिंबू, मध, मीठ अशा अनेक गोष्टी ज्या आहेत त्या टाकून पितात.
तर सकाळी पहिला ग्लास जो आहे हे पाणी कोणत्याही भेसळीशिवाय साधं कोमट पाणी असावं. आता तुम्हाला वाटत असेल की ही सवय आहे जी महाग नाही, वेळ घेत नाही, शरीरावर कोणताही दुष्परिणाम होत नाही आणि तरीही बहुतेक लोक त्याकडे दुर्लक्ष करतात. का? कारण त्याचा परिणाम हळूहळू होतो, पण याचा परिणाम नक्की होतो आणि हा परिणाम एके दिवशी असा रंग आणतो की लोक विचारतात की तुम्ही खरोखरच 60 वर्षांच्या वर आहात का? आता एक छोटीशी विनंती, जर तुम्ही व्हिडिओ पाहत असाल आणि आतापर्यंत तो व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर कृपया एक लाईक नक्की करा आणि कमेंटमध्ये हे नक्की सांगा की तुम्ही कोणत्या शहरातून किंवा गावातून हा व्हिडिओ पाहत आहात. मला माझे कुटुंब किती मोठं झालं आहे हे बघून खूप आनंद होतो आणि हे व्हिडिओज कुठपर्यंत पोहोचत आहे हे मला ऐकायलासुद्धा आवडतं. तर आता बघा, सकाळी उठताच पाणी पिणं का महत्त्वाचं आहे हे तर तुम्हाला कळलं आहे, पण हा फक्त एक नियम होता शरीर निरोगी आणि पाय मजबूत ठेवण्यासाठी. इतर 3 नियम तितकेच महत्त्वाचे आहेत. आता तुम्हाला पहिला नियम समजला आहे, पुढची गोष्ट देखील तुम्हाला तितकीच प्रभावी आणि सोपी वाटेल. आता तुम्हाला कळले आहे की सकाळी एक ग्लास कोमट पाणी तुमच्या शरीरासाठी अमृतासारखं आहे. चला आता दुसऱ्या नियमाकडे जाऊया, जो शरीराला केवळ निरोगीच नाही तर मजबूत आणि सक्रिय देखील बनवतो. हा नियम म्हणजे सकाळी झोपेतून उठण्यापूर्वी शरीराला ताण द्यावा, म्हणजेच हलकं ताणून घ्यावं. तुम्हाला वाटेल की डोळेही उघडलेले नाहीत आणि शरीर ताणून घ्यावं हे कसं? तर बघा, डोळे उघडण्यापूर्वी शरीराला जागं होऊन द्यायचं असतं. बरेच वृद्ध लोक सकाळी उठताच बेडरूमवरून सरळ उठतात, ना पाठ सरळ असते, ना मान तयार असते, ना त्यांना पाय जमिनीवरती स्पर्श करावेसे वाटतात. याचा थेट परिणाम कमरेचा ताण, गुडघ्यांमध्ये कडकपणा आणि दिवसभराचा थकवा यावर होतो. आता विचार करा, जर तुमची गाडी रात्रभर थंड पडून राहिली आणि तुम्ही ती अचानक सुरू केली तर काय होईल? इंजिनला धक्का बसेल आणि आवाज देखील येऊ शकतो. शरीराचं सुद्धा असंच आहे. म्हणून उठण्यापूर्वी बेडवर हात आणि पाय ताणून घ्या, बोटं वाकवा, घोटे फिरवा आणि दीर्घ श्वास घ्या. ही प्रक्रिया तुमच्या शरीराला कोणताही धक्का न लावता चालू करण्यासाठी काम करते. आता काही लोक म्हणतात की आपण सकाळी लवकर देवाचं नाव घेतलं पाहिजे, व्यायाम वगैरे नंतर येतो. हे तितकंच खरं आहे, देवाचं स्मरण करणं महत्त्वाचं आहे, पण जेव्हा शरीरामध्ये वेदना होतात, पाय सुन्न होतात किंवा मग झोप चांगली नसते तेव्हा ध्यान टिकत नाही. म्हणून शरीराची तयारी करा आणि नंतर मन देवाकडे केंद्रित करा. हा योग्य क्रम आहे. आता आपण तिसऱ्या नियमाकडे वळूया, तो म्हणजे पायांची ताकद वाढवण्यासाठी सूर्यप्रकाशामध्ये 5 मिनिटे चालणं. अनेक वृद्धांचा गैरसमज आहे की सूर्यप्रकाशामुळे डोकेदुखी, उष्णता किंवा मग त्यांना जळजळ होत असते. हे खरं आहे, पण हे अपूर्ण ज्ञान आहे. सत्य गोष्ट ही आहे, सकाळी सौम्य सूर्यप्रकाश विशेषतः सकाळी 7 ते 9 दरम्यान तुमच्या शरीराला व्हिटॅमिन डी प्रदान करतो आणि हेच पोषक तत्व तुमची हाडं, गुडघे, स्नायू मजबूत करतात. तुम्हीच विचार करा, आजकाल बहुतेक लोक घरीच राहतात, पडदे ओढले जातात आणि सूर्यप्रकाश पाहण्यासाठी सुद्धा वेळ नसतो. पण सूर्यप्रकाशाशिवाय व्हिटॅमिन डीची कमतरता असते आणि त्याचा पहिला परिणाम म्हणजे पायांवर चालताना थकवा येणं.
पायऱ्या चढण्याची भीती आणि बराच वेळ उभं राहून गुडघे हार मानणं. आता तुम्ही म्हणाल की आपण सप्लिमेंट्स घेतो, गोळ्या घेतो. सप्लिमेंट्स फक्त एक आधार आहे, पण नैसर्गिक सूर्यप्रकाशातून मिळणारं व्हिटॅमिन डी शरीराला थेट सुरक्षितपणे आणि खोलवर मिळतं. आणि चालणं का आवश्यक आहे? कारण जेव्हा तुम्ही तुमचे पाय चालण्यासाठी वापरता तेव्हा शरीरामध्ये रक्ताभिसरण वाढतं आणि हे रक्ताभिसरण पायांना ऊर्जा प्रदान करतं. विशेषतः वृद्धांसाठी, ज्यांना रात्री त्यांच्या पायांमध्ये मुंग्या येणं, जळजळ होणं आणि कडकपणा जाणवतो, त्यांच्यासाठी हे मॉर्निंग वॉक औषधांपेक्षा कमी नाही. येथे आणखी एक मिथक आहे, वृद्धांनी जास्त चालू नये, त्यांच्या गुडघ्यावरती परिणाम होतो. हे पूर्णपणे चुकीचं आहे, पण अपूर्ण आहे. जर चालणं खूप जास्त असेल, जलद असेल आणि चुकीचे बूट घातलेले असतील तर ते नुकसान करतं. पण 5 ते 10 मिनिटं हलकं चालणं, तेही जमिनीवर अनवाणी चालणं किंवा घाई न करता चप्पल घालून, यामुळे शरीराला आराम मिळतो, सांध्यांना तेल मिळतं आणि पायांना पुन्हा ताकद मिळते. म्हणूनच मी नेहमी म्हणते, चालणं थांबवू नका, फक्त काळजीपूर्वक चला. आणि जेव्हा तुम्ही सकाळी सूर्याच्या किरणांमध्ये हलकं चालता तेव्हा शरीर, मन आणि आत्म्याला पोषण मिळतं. आता या 3 नियमांचा विचार करा. सकाळी उठल्यानंतर कोमट पाणी पिणं, अंथरुणावरती ताणणं किंवा मग उन्हामध्ये 5 मिनिटं चालणं, हे सर्व सोपे, स्वस्त आणि प्रभावी आहेत. पण तरीही लोक हे सोडून महागड्या औषधांवर अवलंबून आहेत. का? कारण आपण शरीराला समजून घेणं थांबवलं आहे आणि फक्त ट्रेंडनुसार सवयी स्वीकारू लागलो आहोत. पण आता पुन्हा शरीराचे ऐकण्याची वेळ आली आहे. जर तुम्ही आतापर्यंत या गोष्टी काळजीपूर्वक ऐकल्या असतील तर माझ्यावर विश्वास ठेवा, तुम्हाला स्वतःला बदलायचे आहे. आणि मी तुम्हाला वचन देते की जर तुम्ही या सवयी 7 दिवसही सतत पाळल्या तर तुम्हाला तुमच्या शरीरामध्ये फरक जाणवेल. आणि आता आपण पुढच्या सवयीकडे वळत आहोत, जी तुमची सकाळ निरोगी करत नाही तर आनंददायी देखील बनवते. मला पाठिंबा दिल्याबद्दल खरंच खूप आभारी आहे. जेव्हा तुम्ही या गोष्टी काळजीपूर्वक ऐकता तेव्हा मला जाणवतं की तुम्हाला दीर्घ आयुष्य जगायचं नाही तर निरोगी आणि स्वावलंबी आयुष्यसुद्धा जगायचं आहे आणि हा विचार बदल सुरू करण्यासाठी पुरेसा आहे. आता आपण चौथ्या नियमाबद्दल बोलत आहोत, जो तुमची सकाळ आणखी उत्साही आणि निरोगी बनवतो. हा नियम म्हणजे श्वास घेण्याचा सराव, म्हणजेच प्राणायाम. आता बरेच लोक असं म्हणतील, आपण दररोज मंदिरामध्ये जातो, आपण रोज देवांचं दर्शन घेतो, देवाचं नाव घेतो, मग प्राणायामची गरज काय? तर बघा, जोपर्यंत श्वास आहे तोपर्यंत आशा आहे आणि जेव्हा श्वास स्वतःच व्यवस्थित चालत नाही तेव्हा मन देखील अस्वस्थ राहतं. प्राणायाम म्हणजे श्वास समजून घेणं, त्याचा आदर करणं आणि त्याचा योग्य वापर करणं. सकाळी उठताच फक्त 5 मिनिटे मोकळ्या वातावरणामध्ये बसून मंद, लांब आणि खोल श्वास घेणं ही सुरुवात आहे. ते किती फायदे देतं याची तुम्ही कल्पनाही करू शकत नाही. आपल्या शरीराचा प्रत्येक भाग, प्रत्येक स्नायू, प्रत्येक पेशी फक्त ऑक्सिजनवर टिकून राहते. पण जेव्हा श्वास वरच्या दिशेने जातो, म्हणजे फक्त छातीपर्यंत, तेव्हा ऑक्सिजनची पातळी कमी होते आणि यामुळे थकवा, चक्कर येणं, अस्वस्थता, बद्धकोष्ठता आणि अगदी हृदयरोग देखील होऊ शकतो. आता कल्पना करा की जर तुम्ही दररोज सकाळी फक्त 5 ते 10 मिनटं प्राणायाम केला तर तुमचे फुफ्फुसं मजबूत होतील, पण पायांमध्ये रक्ताभिसरणही वाढेल, शरीरातील सांधेदुखी कमी होईल आणि मनसुद्धा शांत राहील. एक गैरसमज देखील आहे, प्राणायाम फक्त योगी करतात किंवा ते वृद्धांसाठी नाही. हा एक मोठा गैरसमज आहे. प्राणायाम कोणत्याही वयामध्ये करता येतो. हळूहळू आणि एकाग्रतेने सुरुवात करावी. त्याचे फायदे आश्चर्यकारक आहेत. शरीरामध्ये ऊर्जा वाढते, झोप खोलवर येते, पचन सुधारतं आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे ताण कमी होतो. काही लोक म्हणतात की त्यांना श्वासोच्छ्वासाचा त्रास आहे, दमा आहे, ते कसं करावं? म्हणूनच मी म्हणेन की तुम्ही अनुलोम विलोम किंवा मग ताण न घेता खोल श्वास घेणं सुरू करावं. हळूहळू तुमची फुफ्फुसं मजबूत होतील आणि औषधांवरचे तुमचे अवलंबित्व कमी होईल. आता विचार करा, या 4 नियमांपैकी तुम्हाला कोणता नियम कठीण वाटला? कोमट पाणी पिणं, शरीर ताणणं, उन्हात हलकं चालणं की प्राणायाम करणं? यापैकी कोणत्याही सवयींना वेळ लागत नाही, पैसाही लागत नाही. त्यासाठी फक्त लागते इच्छाशक्ती आणि थोडीशी समज. आजच्या काळात औषधं खूप महाग झाली आहेत. रक्तदाब, मधुमेह, सांधेदुखीची औषधं लोकांचे खिसे रिकामे करत आहे. पण जर तुम्ही या सवयी अंगीकारल्या तर औषधांशिवाय अनेक आजार बरे होऊ शकतात. आता मी तुम्हाला हात जोडून विनंती करते, या गोष्टी स्वतःपुरत्याच मर्यादित ठेवू नका. त्या तुमच्या जोडीदारासोबत, मुलांसोबत, शेजाऱ्यांसोबत आणि नातेवाईकांसोबतही शेअर करा. कदाचित तुमच्या एका शेअरिंगमुळे कोणाचं तरी आयुष्य बदलू शकतं. आणि हो, जर तुम्हाला माझा व्हिडिओ आवडला असेल तर कृपया व्हिडिओला लाईक करा, कमेंट करा आणि तुमच्या कुटुंबासोबत शेअर करा. मी लवकरच पुढचा व्हिडिओ घेऊन येईल. तोपर्यंत निरोगी राहा, आनंदी राहा आणि स्वतःची काळजी घेत राहा. धन्यवाद.